जयसिंगपूर नगरपरिषद निवडणूक मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून शहरात पेट्रोलिंग, कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कारवाई. जयसिंगपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी पार पडले असून मतमोजणी रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सिद्धेश्वर मंदिर यात्रीनिवास येथे होणार आहे. मतमोजणी प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडावी यासाठी पोलिसांकडून शहरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असून नियमित पेट्रोलिंग सुरू करण्यात आले आहे. 13 प्रभागांच्या मतमोजणीसाठी 13 स्वतंत्र पथके नेमण्यात आली आहेत. प्रभाग क्रमांक 2 व 7साठी 5 फेऱ्यात तर उर्वरित 11 प्रभागासाठी 4 फेऱ्यात मतमोजणी होणार आहे. मतमोजणी केंद्रापासून 200 मीटर परिसरात नाकेबंदी करण्यात येणार आहे. माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 163 अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. त्यानुसार सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणी संपेपर्यंत 200 मीटर परिसरात अनधिकृत प्रवेश, वाहन वापर, मोबाईल व इलेक्ट्रॉनिक साहित्य वापर, शस्त्र बाळगणे, लाऊडस्पीकर, रॅली, फटाके तसेच गुलाल उधळण्यास मनाई करण्यात आलेली आहे. मतमोजणी दरम्यान कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा कोणताही प्रयत्न सहन केला जाणार नाही. संशयास्पद किंवा चुकीचा प्रकार आढळल्यास तात्काळ कारवाई करण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी स्पष्ट केले आहे. नागरिकांनी व उमेदवारांनी प्रशासनास सहकार्य करून मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पाडावी, असे आवाहनही त्यांनी केले आहे. Bureau report, Srnews24, Jaysingpur.
Jaysingpur नगर परिषदेची निवडणूक नुकतीच पार पडली असून त्याची दिनांक 21/12/25 रोजी मतमोजणी सिद्धेश्वर हॉल या ठिकाणी होणार आहे. तर त्या अनुषंगाने पोलिसांच्या वतीने महत्त्वाची सूचना नागरिकांना करण्यात येतात. या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी जाहीर केले आहे की कोणत्याही परिस्थितीत जमावबंदी आदेश लागू केला असून कोणत्याही परिस्थितीत 5 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ नये. त्याचबरोबर विरोधी उमेदवाराच्या घरापुढे जाऊन फटाके उडवणे, गुलालाची उधळण करणे यासारख्या कोणत्याही गोष्टी करू नये. त्याचबरोबर नागरिकांना आणखी एक महत्त्वाची सूचना करण्यात येते, कृपया आपण आपल्या मोटरसायकलीची पुंगळ्या काढून शहरात वेगवेगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषणाचा आवाज करत गाड्या फिरवणे यावर अशी कुठल्याही प्रकारची गाडी आढळून आल्यास सदर गाडी पोलिसांच्या वतीने जप्त करण्यात येणार आहे. तर त्या गोष्टीचे सर्वांनी कुठल्याही परिस्थितीत पुंगळ्याकडून आपल्या शहरभर गाड्या फिरवू नये असे आमच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाने जे काही आचारसंहितेचे काही गोष्टी आपल्याला अगोदरच सांगितलेले आहेत, त्या अनुषंगाने आचारसंहितेचे सक्तपणे पालन करण्यात यावे असे पोलीस प्रशासनाचे वतीने आवाहन करण्यात येत आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं, मतमोजणीच्या अनुषंगानं आम्ही शहरात विविध भागात फिक्स पॉईंट, त्याचबरोबर निवडणुकीच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त नेमण्यात येणार असून जर कोणी कायदा सुव्यवस्थेचा बिघडवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी.